राज्यामध्ये सामाजिक वनीकरण विभागाकडून कोट्यावधी रुपये खर्च करून अ, वृक्ष लागवड केली जाते, परंतु हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यामध्ये असा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे की या कार्यालयाचा निष्काळजीपणा जर पाहिला तर आपण आपणालाही अ, या ठिकाणी अ, अ, बघावं वाटणार नाही असा एक प्रकार समोर आलेला आहे. अ, मी सध्या वसमत तालुक्यातील एक जवळपास एक हेक्टरमध्ये जी की सामाजिक वनीकरण विभागानं अ, या ठिकाणी अ, रोपवाटिका तयार केली तयार केलेली आहे. या रोपवाटिकेमध्ये जवळपास अ, हजारो अ, वृक्षाची लागवड केलेली आहे, परंतु या <clears throat> वृक्षाला अ, मनुष्यबळ नाही, पाणी नाही, जवळपास या ठिकाणी मस्टर नसल्यामुळे हे पूर्ण जे अ, पण दाख- बघू शकता की हे जे वृक्ष आहेत ते आतापर्यंत हे पूर्ण वृक्ष हे पूर्ण हे अ, कोमेजून गेलेले आहेत. पाणी नसल्यामुळे या वृक्षाची ही अशा पद्धतीची अवस्था झाली आहे. जवळपास अ, सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी हे सुद्धा याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. एकंदरीत या अ, वृक्ष लागवडीवर आणि वृक्ष संवर्धनावर कोट्यावधी रुपये खर्च केला जात आहे. आजपर्यंत या रोपवाटिकेकडे फक्त केवळ आणि केवळ एकच अ, रोजगार मजूर आहे आणि या रोपवाटिकेवर इथल्या वसमतच्या अ, कार्यालयाचं दुर्लक्ष आहे. जवळपास या रोपवाटिकेच्या नावाखाली लाखो रुपयाचे बिलसुद्धा आतापर्यंत या कार्यालयाने काढले. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी हा हा सुद्धा अ, रोप आहेत आणि हे सुद्धा रोप जवळपास या रोपांना पाणी नाही, मनुष्यबळ नाही. एकंदरीत या ठिकाणी अ, मस्टर निघत नसल्यामुळे या ठिकाणी मनुष्यबळ कमी पडलं जात आहे असंही या ठिकाणी इथल्या अ, म- कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे. जवळपास कार्यालयीन कर्मचारी या रोपवाटिकेवर एकच आहे आणि या ठिकाणी मनुष्यबळ नसल्यामुळे या रोपवाटिकेची अशी अवस्था झालेली आहे. जवळपास कार्यालयामध्ये सुद्धा कर्मचारी कधी हजर असताना दिसत नाही आणि रोपवाटिकेवर सुद्धा या ठिकाणी कर्मचारी हजर नाही. जवळपास इथल्या कर्मचाऱ्याला लाखो रुपये पगार असताना सुद्धा जवळ शासनाकडून अ, सध्या हा लुटण्याचा प्रकार चालू आहे. आपण बघू शकता ह्या रोपवाटिकेची ही अवस्था आहे. गिरगाव परिसरामधली ही रोपवाटिका आहे. जवळपास एक हेक्टरमध्ये ही रोपवाटिका बसवलेली आहे आणि जवळपास या एका वर्षामध्ये याच रोपवाटिकेच्या अंतर्गत जवळपास लाखो रुपयाचे, कोट्यवधी रुपयाचे बिलं सुद्धा गेलेले आहेत. जवळपास शासनाच्या तिजोरीला मोठा या अ, कर्मचाऱ्यांनी अ, फटका बसलेला आहे. आपण बघू शकता हे हे सुद्धा प्रकार आहे. हा प्रकार किती आहे, भयानक प्रकार आहे की या ठिकाणी हे जे रोप आहे हे सुद्धा रोप किती भयानक आहे.
हे रोप पूर्णतः पाणी नसल्यामुळे अ, जळून गेलेले आहे. जवळपास हेच रोप लावण्यासाठी लाखो रुपये खर्च आलेला आहे शासनाला, परंतु इथल्या अधिकारी व कर्मचाऱ्याच्या दुर्लक्षामुळे सर्व शासनाचा पैशाचा अपव्यय होत आहे. सर्व शासनाचा पैसा हा पाण्यात जात आहे. त्यामुळे वरिष्ठ स्तरावरून हे दाखवा, आपण बघू शकता या ठिकाणी आणखी काही वेळूची झाडं आहेत. वेळूची झाडं सुद्धा अशा पद्धतीची होत आहे. ही वेळूची झाडं आहेत. एकंदरीत शासनाचा पैसा खर्च करूनची वेळूची झाडं लावलेली आहेत. बघू शकता आपल्या सोबत या ठिकाणी माणसाचा अपव्यय, माणस माणसे नाहीत, मनुष्यबळ नाही, पाणी नाही. इथल्या शासकीय कर्मचाऱ्याचं मोठं हे अपयश म्हणावं लागेल. मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष आहे शासकीय कर्मचाऱ्याचं. आणि आपण बघू शकतो की ही एक हेक्टरमध्ये बसवलेली ही अ, सामाजिक वनीकरण विभागाची रोपवाटिका आहे. आम्ही तुम्हाला सर्व अ, हे दृश्य दाखवले आहे. जवळपास शासनाचा जो काही पैसा आहे, जवळपास याच वर- रोपवाटिकेच्या नावावर लाखो रुपये शासनाकडून अ, बिलं उचलण्यात आलेले आहे. परंतु या रोपवाटिकेमध्ये जवळपास मनुष्यबळ नाही आणि या जे काही रोपं आहेत या रोपाचं संवर्धन नाही. रोपांना पाणी नसल्यामुळे या रोपाची पूर्ण अ, हा हाल बेजार झालेले आहेत. त्यामुळे वरिष्ठ स्तरावरून या सर्व प्रकरणाची इथल्या अधिकाऱ्याची चौकशी करून इथल्या रोपाचं संवर्धन करण्याची या परिसरातील नागरिकांची मागणी होत आहे. पाहत राहा Lokparivartan news. हिंगोलीवरून मी भगवान जाधव.